खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुटप्पी केंद्र सरकार विरोधात शिवसेना महिला आघाडीचं राज्यव्यापी आंदोलन असा आशय बॅनरवरती पाहायला मिळतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ajay mane यांनी, पाहूयात.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज राज्यव्यापी आंदोलन केलं जाणार आहे. माझा कुंकू माझा देश असे या आंदोलनाला लाईन जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण dadar च्या sena bhavan परिसरात बॅनरबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळते. माझं कुंकू माझा देश असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं पाहायला मिळतंय. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध Cricket खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुटप्पी केंद्र सरकार विरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीचे राज्यव्यापी आंदोलन असे हे सगळे बॅनर जे ते या संपूर्ण sena bhavan परिसरात लावण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. राज्यव्यापी आंदोलन जे ते केलं जाणार आहे, त्यामुळे Mumbai सह Maharashtra भर हे आंदोलन असेल आणि अशाच प्रकारे अनेक ठिकाणी बॅनरबाजी सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय सह मी ajay mane.